लोप पावत चाललेल्या पारंपरिक वाद्यांची कला टिकून राहावी या उद्देशानं शिवव्याख्याते सचिन परीट यांनी त्यांचे वडील श्रीपती बाळू परीट यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हलगी वादन स्पर्धा घेतली. या स्पर्धेत पाचगावच्या युवराज गायकवाड यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्यांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. सध्या डीजेच्या जमान्यात हलगी लेझिम वाद्याचा ठेका लोप पावत चाललाय. panhala तालुक्यातील माझगावचे शिवव्याख्याते सचिन परीट यांनी वडील श्रीपती परीट यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हलगी वादन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत 15 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. हलगी घुमक्याचा कडकडाट कैचाळाच्या मंजूळ साथीनं परिसर दणाणून गेला होता. वैशिष्ट्यपूर्ण स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील हलगी प्रेमींनी गर्दी केली होती. स्पर्धेत पाचगावच्या युवराज गायकवाड यांनी प्रथम क्रमांक तर राजारामपूर इथल्या वैभव साठे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तृतीय क्रमांक बोरगाव इथल्या सचिन साठे यांनी मिळवला. विजेत्यांना रोख बक्षीस आणि पारितोषिकं देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दरम्यान 1996 साली बापू बिरू वाटेगावकर यांच्या जीवनावरील नाटिकेत उत्कृष्ट भूमिका साकारलेल्या 5 कलाकारांना स्वराज्य नीती कलामंच पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. परीक्षक म्हणून नितीन वारे, GD Mane, Sardar Patil यांनी काम पाहिलं. यावेळी शशिकांत आडनाईक, माजी सरपंच भरत मोरे, अनिल जाधव, बाजीराव पाटील, विलास मगदूम उपस्थित होते.